मग आता तुम्ही आता पंधरा लाख रुपये लोन काढलं, काय करलं, मग तुमचं काय म्हणणं आहे की हे बेकायदेशीर बांधकाम आहे, तिची अ- अतिक्रमण कारवाई ती करायची करायची नाही, असं तुमचं म्हणणं आहे का?
कार्रवाई नहीं करने देंगे. कार्रवाई किसी हालत में, मर जाएंगे. ऐसे चला दो बुलडोजर, हम लोग मर जाएंगे. बिल्डिंग पहले तोड़ने से पहले हम लोग को मारो. हम भाड़े वाले नहीं है, हम भाड़े वाले नहीं है. हम लोग लोन भरते हैं, महीने का लोन है. हम लोग का लोन है. एक एक पैसा, छोटे छोटे बच्चे लेके एक एक पैसा.
सर, लहान लहान मुलं आहे, बारावीची परीक्षा वगैरे देणारी, कुठे जाणार? रस्त्यावर झोपणार? काय करणार आम्ही? जीवन खाऊन करणार काय तिथे? म्हणजे आम्ही सुरक्षित नाही. आम्ही संविधानामध्ये पण आम्ही सुरक्षित नाही राहिलो आता.
मैडम, आप जो भाषा बोल रहे हैं ना, वो गलत भाषा बोल रहे हैं. तुम्हारे ऊपर से गाड़ी चलाएंगे? तुम्हारे ऊपर से गाड़ी चलाएंगे? हाँ?
क्या करेंगे?
तुम्हारे ऊपर गाड़ी चलाने की हमने भाषा बोली है क्या? तुम्हारे ऊपर से गाड़ी चलाने की भाषा बोली है क्या हमने? हमने तुम्हारे ऊपर गाड़ी चलाने की भाषा बोली है क्या? हमने तुम्हारे ऊपर गाड़ी चलाने की भाषा बोली है क्या? मैंने तुम्हारे ऊपर गाड़ी चलाने की भाषा बोली है क्या?
ए, दंगा नको, दंगा नको. काय एकाने बोला, एकाने बोला रे. जे बोला एकाने बोला.
हमने हमने ऐसा ऐसा तुम्हारे ऊपर गाड़ी चलाने की भाषा बोली है क्या?
लेकिन सर, क्या करें? हम भी मजबूर हैं.
कायदा और सुव्यवस्था का प्रश्न निर्माण कर रहे हैं हमारे ऊपर. नहीं नहीं, हमारे ऊपर हमारे ऊपर गाड़ी चलाओ, ये चलाओ, ये जो आप भाषा बोल रहे हैं ना, ये गलत भाषा बोल रहे हैं आप. आप गलत भाषा बोल रहे हैं.
क्या करेंगे?
एक एक बोला.
एक एक बोला हो साहेब, बोलायला लागले, एक एक जण बोला ना.
एक एक बोला.
सर, मी बोलतो. जर आम्ही घरी घर खाली तोडलं तर आमच्या जीवनामध्ये आमचा परिवार, आमचं कुटुंब आहे, आमच्याकडे पैसे नाही आहेत. आम्ही जाणार.
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा, बोलतायत, दोन मिनिटं थांबा.
तुम्हाला असं वाटत असेल की बाबा आता समजा तुम्ही असं महिला पुढे केल्या.
नाही नाही, आम्ही
ऐका हो, किंवा अशा महिलांनी समजा आरडाओरड केला, कारवाई होणार नाही. साहेब, कारवाई होऊ शकते, परंतु त्यावेळेस कारवाई अशी गंभीर होईल. आता आम्ही घणसोलीमध्ये पण केलेले आहेत, ही केलेले मला मी आज सांगतो तुम्हाला की माझा आणि जनतेचा संघर्ष होऊ नये ही माझी प्रॉपर इच्छा आहे.
हो, आम्ही ओळखतो मी तुम्हाला.
परंतु कायद्याची जी चौकट आहे ती मला पण मोडता येणार नाही.
सर, आम्ही पण चौकटीमध्ये बसून
तुमचं नाही, तुमचं आता कायद्याच्या चौ- आता आता तुमचं कायद्याच्या चौकटीत नाही साहेब.
आम्ही चौकटीत आहोत.
मी तुम्हाला बऱ्यापैकी संधी दिलेली आहे, परंतु तुम्ही ती संधीचा जर गैरवापर करत असाल तर मला मात्र कारवाई करावी.
आम्ही गैरवापर कसा करणार सर?
मग आता तुम्ही कारवाईला- तुम्ही कारवाईला करताय.
गैरवापर काय? आमचे घर आमचे घर वाचवायला आम्ही उभं राहणारच ना सर, असं काय बोलताय?
हा, आमचा काय आधार आहे ना आमच्याकडे?
एक मिनिट, हे पकड. पाठी सर.
आणि तिथून दहा तोळे सोनं गेलं. गेल्या टायमाला लास्ट टाइम कारवाई झाली, पण तो चोर अजून पकडले गेले नाही.
नाही, चोराचं काय नाही, चोर काय शंभर टक्के पकडावा असं काय नाही. आम्हाला आम्ही आमच्या परीने काम करत असतो. चोरीचा नेता मी विषयामध्ये नका आणू, चोरीचा विषयामध्ये नका आणू.
अरे सर, पण जेव्हा
चोरीचा आम्ही तपास करत असतो, हा आम्ही तपास करत असतो.
अरे सर, पण ज्या टायमाला झाली कारवाई त्या टायमाला झाली हा विषय.
सर, सर एक दोन प्रश्न आहेत,
त्याचं उत्तर आम्हाला नाही भेटलं.
हा नाही, मी तुम्हाला उत्तर आज नाही देणार, सॉरी, आज नाही.
एक दोन प्रश्न नाही, कारवाईच्या दरम्यानच प्रश्न आहे, बाकी वेगळं काही नाही.
नो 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 सॉरी नो, मी
बारावीची परीक्षा आहे.
कारवाई होते ना ते.
नाही देणार,
बर,
मीडियाला उत्तर नाही देणार. ते सिडकोला बोलून घ्या.
नाही बोलत आहे.
कारवाई कोण करते?
नाही नाही, सीड आ- पत्र सर, आज आज आज
कारवाई कोण करते? कारवाई कोण करते? माझी विनंती आहे तुम्हाला, कारवाई कोण करत आहे?
कारवाई सिडको जरी करत असलं नाही, सिडकोलाच विचारणार आहे.
सिडकोला विचारून घ्या, विचारून घ्या ना मग, विचारून घ्या.
समोर उभे आहेत.
बघा, त्यांचं सरकारी काम होवावं, त्यांना कोणी आडवं येऊ नये म्हणून पोलीस आहेत.
माझं
कारवाई करणारे सिडकोवाले.
सिडकोचे अधिकारी प्रश्नाचे उत्तर देत नाहीयेत ना, म्हणून मी नाही नाही
मग काय आता, मग मी काय, मी सिडकोच्या वर आहे का?
नाही, एक एक मिनिट ऐकून घ्या.
मी सिडकोच्या वर आहे का मला सांगा ना. सिडकोनी मला बंदोबस्त मागितला, ऐका ना, सिडकोनी मला बंदोबस्त मागितला, मी बंदोबस्त दिलेला आहे.
आजचं कारवाई
कारण हायकोर्टाचे माझ्या नावाने डायरेक्शन्स आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रबाळे पोलीस यांनी ज्या ज्या वेळेस सिडकोनी बंदोबस्त मागितला आहे तो बंदोबस्त देणे क्रमप्राप्त आहे. हे सिडकोचे आदेश आहे, हायकोर्टचे आदेश आहेत, त्यामुळे सिडकोशी बोलून घ्या.
ठीक ठीक आहे.
तर बोलू द्या, बोला.
सिडकोचे अधिकारी यांना मी प्रश्न विचारलेला आहे, ते आमच्यावरती दबाव टाकतायत की ते कुठल्याच प्रश्नाची उत्तर देत नाहीयेत.
मग तुम्ही विचारलं ना, अधिकारी बोलले, सिनियर बोलले ना, त्यांच्या समोर विचारलं ना त्यांना प्रश्न, तुम्ही विचारू शकता.
नाही विचारलं आम्ही. तुम्ही इकडे तासभर आहे ना, त्यांना तेच विचारलंय. चौथा स्तंभ कसं आहे आम्हाला
चला ना, तुम्हाला का दबावाखाली घेतात तुम्ही? त्यांचा काय अधिकार आहे तुम्हाला दबावाखाली घेणं? चला, आम्ही येतो समोर. आम्हाला पण ज्ञान नाही, काही गोष्टीचा अभ्यास आहे.
असं काय आम्हाला हे नाही आहे हो.
मैंने इनको पूछा है, मैं इंक्वायरी करके आया हूँ, तो मुझे स्टे की शब्द बता दीजिए. इसमें स्टे इसके पहले का ऑर्डर में स्टे रहेगा ना, बता दीजिए.
हाँ,
तो मैं
एक एक सेपरेट आपको सत्रह तारीख तक तो करना ही नहीं. नेक्स्ट डेट हमारा सत्रह तारीख है.
किरण थांबा
तो निघून चाललाय बघा.
नाही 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 नाही.
ना साहेब, तुम्ही अहो मी ऑलरेडी विचारलाय त्यांना, प्रश्न आहे आमच्या कॅमेऱ्यामध्ये.
नाही नाही, एक हो हो, Okay okay.
तुम्ही असं कसं म्हणताय?
अरे तसं मी तुमच्यावर आरोप नाही करत.
अहो आम्ही कोणालाही जबरदस्ती नाही करू शकत.
अहो मी मला त्रास एक सेकंड, एक सेकंड.
आता काय?
मॅडम, काय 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 म्हणणं आहे तुमचं या संदर्भात, आता जी कारवाई सुरू आहे?
निलेशजी, इधर आओ. का काय त्याच्यामध्ये स्टे दिलेला आहे.
हम्म.
अं, सतरा तारखेपर्यंत आम्हाला स्टे दिलेला आहे.
सतरा तारखेपर्यंत त्यांना कारवाई करायची नाही.
ते सिडकोवाले कारवाई करू शकत नाही.
सतरा कुठलं
ते मान्य करत नाहीत ना,
सतरा फेब्रुवारी
पण तो मान्य करत नाही
फेब्रुवारी.
ते मान्य करत नाहीत ना,
ना.
मान्य, कारण त्यांना स्टेची सेपरेट कॉपी पाहिजे.
दाखवा ना मग त्यांना, द्या.
त्यांना दाखवा.
ते आता साहेबांची, जज साहेबांनी लिहिलेली आहे स्टेची,
मग आता त्याला काय एवढा अभ्यास नसेल?
ते नाहीच, ते नाहीच बोलतात.
त्याला माहिती असेल, ते मुद्दामन करतात ते.
मग मुद्दाम काय, आम्ही आहोत की मागे तुमच्या. मुद्दाम कसा करू शकतो कोण?
ते बोला त्यांच्याशी.
स्टे कॉपी आहे सेपरेट, दाखवा जरा
तुम्ही मॅम मॅम
दाखव त्यांना, दोन मिनिटं
स्टे.
तुम्ही बोला
थांबा,
त्यांना स्टे नाहीये, मी
त्यांच्याबरोबर, आम्ही
दाखव त्यांना, दोन मिनिटं थांबा,
त्यांना बोललेली आहे. ते म्हणजे हा हे मराठी में लिहिले.
दाखवा त्यांना.
दाखवा त्यांना तुम्ही, आम्ही आहोत.
एक सेकंड, एक सेकंड. एवढं असं पाडूच नाही शकत ते, एवढं डिमॉलिश नाही करू शकत की हे आहे म्हणून. चौबीस का है अभी.
हाँ, पहले वाला शुरू में
मुझे रोजनामा चाहिए, तो रोजनामा में कोर्ट में क्या क्या लिखा रहता है ना, वो चाहिए.
मास्टर
हम्म उसमें स्टे वर्ड रहेगा सबसे पहले.
त्यांना त्यांना स्टेच्या वरचं पाहिजे त्यांना. हे बघ
सब थोड़ा आगे जाऊंगे, आगे चलो,
हाँ मैम, आगे चलिए आप.
त्यांना बोला, त्यांना बोला.
कोई जाते ना.
पब्लिक फेस मत करो, पब्लिक भी फेस करो, पब्लिक भी फेस करो.
नीलेश जी, नीलेश साहब आगे आओ ना यार, कहाँ से आओ ना.
निलेश,
बोला.
काय ते सेटिंग मध्ये बघ नंतर. तर मी जरा काहीतरी करून येतो.
हे चालू असेल.
बदली झाले का?
हा,
बदली झाली, बदली.
तुमचं बूम कुठं आहे ना?
लावला की आता हे पडते ना.
पडतंय म्हणून ते.
अ, वकील आलेला आहेत, त्यांना आदेश दाखवत आहेत. सतरा तारखेपर्यंतचा जो स्टे आहे ते काढत आहेत फाईलमधून. त्याचं सेपरेट कॉपी जी संबंधित अधिकारी आहेत भरत ठाकूर ते मागत आहेत. काय होईल काय नाही हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. स्टे असताना देखील कारवाई करण्यासाठी आलेले आहेत. हे का करत आहेत, का नाही आहे, या सगळं प्रश्नाची उत्तरं आपण त्यांच्याकडनं पुन्हा एकदा आम्ही प्रयत्न करणार आहोत मागण्याचा. ते उत्तर देतील की नाही हा सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. हे वकील आहेत, त्यांच्याकडे सगळा कॉपी घेऊन आलेले आहेत. स्टे ऑर्डर आहे म्हणे सतरा तारखेपर्यंतचा. आणि मॅडम मिळालं का?
आराम से देखो, आराम से देखो, आराम से, काही नहीं, आराम से देखो.
मैडम वो नीचे वाला थोड़ा छाव में चलो. जी हाँ, जी आगे आइए. पानी ले लो.
चल सांग.
वेळ द्या थोडा.
हे असं कारण स्टे टिल नेक्स्ट तर जजची एक सेकंड, तुम्हाला सेपरेट ऑर्डर पाहिजे की तुम्हाला लास्टची ऑर्डर कॉपी पाहिजे जी केस लास्टची. कारण तेच कंटिन्यू करतात.
मॅडम, मी जज नाही, मी अर्थ लावायला.
अहो, ते नाही, ऐका ऐका ऐका, असं नका करू, वाचून जाईल ना.
मी पोलीस अधिकारी आहे. मी पोलीस अधिकारी आहे, मी वाचलेलं आहे सगळं.
हे बघा साहेब,
मी पोलीस, ऐका ना, तुमची माणसं माझ्याकडे येऊन गेलेली आहेत.
ऍप्लिकेशन काय पाहिजे ते मी शोधतेय. ऐका, ते ऍप्लिकेशन, अहो सर, सर ऍप्लिकेशन कुठलं आहे?
मला तेच पाहिजे. ते नका, हे वाचलंय सगळं मी, हे सगळं वाचलंय मी, वाचलंय मॅडम मी, अहो वाचलंय मॅडम मी, हे मी वाचलेलं आहे. मला जुनी ऑर्डर दाखवा तुम्ही की बाबा ही स्टे होत.
ऍप्लिकेशनचा अर्थ कळत नाही तुम्हाला?
कळतं ना मॅडम?
मग मग ह्याचा अर्थ काय?
नाही, माझं मला कळतं ना.
मग ह्याचा अर्थ काय?
नाही, मला नाही कळत त्याच्यामध्ये की त्याच्यामध्ये स्टे आहे हे मला समजत.
Extend application extension earlier order, application itself speak.
माझं ते माझं माझ्या मला ते ते नका ना, तुमच्या ऍप्लिकेशन मध्ये तुम्ही काही लिहू शकता मॅडम, तुम्ही काही लिहू शकता.
त्याच्यामध्ये डिमॉलिश करायचं नाहीये लिहिलेलं आहे. डिमॉलिश करायचं नाही त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
आर्ग्युमेंट नका करू. मी एक तर तुमच्या सगळं सहानुभूतीने बोलायला लागतं, तुम्ही मला शिकवायला लागलेला आहे तुम्ही.
साहेब, आम्ही पण तसंच बोलतोय तुमच्याशी. आम्ही कुठे आर्ग्युमेंट कुठे करतोय?
नाही, तुम्ही मला स्टेची ऑर्डर पाठीमागची दाखवू शकता का?
ते तो दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा, कारण ते ऍप्लिकेशनच त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
हा ठीक आहे, चला ठीक.
दोन मिनिटं थांबा.
तुम्ही थांबायचं इथं काय नमस्कार लावा लागणार.
सहकार्य करा काय
काय करायचं सहकार्य म्हणजे तुमचं बेकायदेशीर बांधकाम चालून द्यायचं म्हणजे सहकार्य करायचं का?
नाही बारा नाही बारावीची परीक्षा
बेकाय किती जण बारावीचे आहेत मला सांगा, किती जण आहेत, किती जण आहेत?
बारा बारा तेरा बारा तेरा
घेऊन या पोलीस स्टेशनला बारा, घेऊन या बारा, घेऊन या बारा तेरा, घेऊन या बारा तेरा लोक.
केला पाहिजे. औरत गई गाड़ी में बैठ के, धूप लगता रहेगा औरत को, गाड़ी में बैठ के जा रही है.
ते हे कुठे गेले वकील? वकील बोलव ना त्यांना जरा, त्या स्टेटमेंट घ्या.
वकील अजून पेपर शोधायला लागले, ते बाहेर गेले.
हा, नाही आज बोलव बोलव इथे जरा. कुठे गेले ते मॅडम? बोलव ना.
हो, ऍडव्होकेट कुठे? हा, हा, इकडे आहेत, या. या तुम्ही इकडे या. बाई गेली बघा गाडी बघून. आता इकडे बघा. हा.
सगळे नका येऊ हो, सगळे नका येऊ हा. हे त्रासलेले आहेत बिचारे. सहानुभूतीसाठी एकंदरीत हे जे वकील आहेत सिनियर पी I Balkrishna Sawant यांच्याशी जेव्हा अ, चर्चा करत होत्या की सतरा तारखेपर्यंत स्टे आहे असं त्यांचं म्हणणं होतं, परंतु ते अ, त्यांच्याशी बोलताना काय बोललेले हे तुम्ही पाहिलंच असेल. नक्की त्या अ, जे कोर्टाने दिलेल्या आदेशामध्ये काय आहे हे आपण त्यांच्याशी चर्चा कर करूया, काय बोलतायत काय नाही. अ, ते सध्या तपासत आहेत त्याच्यामध्ये कुठल्या डेटला काय आहे. मॅडम, मला फक्त एक इन्फॉर्मेशन द्या की तुम्ही ज्या वेळेला बाळकृष्ण सावंत जे अधिकारी आहेत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांच्याशी चर्चा करत असताना अ, एकंदरीत आम्हाला असं पाहायला मिळालं तुमच्या कुठल्याच गोष्ट ते मान्य करत नाही.
हा,
काय दाखवत होते, काय होत ते,
मान्य करण्यासाठी मग त्यांना मान्य केले तर त्यांना मग ते डिमॉलिश करता येणार नाही ना सर आहे, म्हणून ते मान्य करत नव्हते.
हम्म. काय होतं मॅडम ते सतरा तारखेला?
त्यांना सतरा तारखेला आमचं स्टे एक्सटेंड केलेले, तर त्यांना ते पाहिजे.
ओके.
ते म्हणजे त्यांना हे केलंय की का तुम्ही कारवाई करू शकत नाही सतरापर्यंत, स्थगिती दिली आहे
हम्म.
हा,
तरी
तोपर्यंत नाही करायचं, पण ते
स्थगिती दिली आहे तर ते ऐकत नाही, त्यांना सेपरेट स्टेची ऑर्डर पाहिजे.
हां,
तेच आम्ही अ, दाखवतोय. मग ते ऑर्डर दाखवली तर ते अ, तोडणार नाही.
त्याच्यावर काय बोलतो?
असं म्हणाले का ते?
हां, हो, ऑफकोर्स त्यांना ते तेच पाहिजे, तेच आम्ही बघतोय की कुठल्या ह्याच्यामध्ये मॅडमनी म्हणजे जजनी दिलेली ऑर्डर ती, तेच आम्ही शोधतोय. आणि मग नाही नाही करणार ते बोलले, मी नाही करणार.
ट्वेल्थची परीक्षा सुरू आहे, वकील म्हणून तुम्ही कसं बघताय कारवाईकडे?
मग पोलिसांना कधी सिंपती करताच पोलीस कोणत्या नॉर्मल इन्सानला, म्हणजे पब्लिकला कधी सिंपती करता का पोलीस?
हा.
त्यांना तेवढं समजायला पाहिजे किती जणांचे किती स्टुडंट येते ट्वेल्थचे. आता टेनची सुरू होईल मार्च पासून.
ते म्हणाले की पोलीस
पोलीस स्टेशनला घेऊन या म्हणतात स्टुडंटला,
हा,
स्टेशनला जेवढे पोल
स्टुडंटला पोलीस स्टेशनला घेऊन या म्हणतात.
आणि तिथं अभ्यास करणार का दिवस रात्र? तिथं खाणार पिणार का हे तुम्ही प्रोव्हाइड करणार त्यांना?
बघा.
पोलीस कधी कोणाला ब- म्हणजे करतात का कधी सिंपती?
म्हणजे सामान्य नागरिकांच्या बाजूने नाही आहेत.
बिलकुल नाही. म्हणून तर ते तोडायला आले.
तर आपण पाहू शकता ही खरी गोष्ट आहे, तुम्हाला संपूर्ण लाईव्ह आम्ही दाखवत आहोत. अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांचं सुद्धा या ठिकाणी बोलत असताना अ, जे बारावीची जी मुलं आहेत ते कोण कोण आहेत त्या सगळ्यांना पोलीस स्टेशनला घेऊन ये असं एकंदरीत तिकडच्या नागरिकांना अ, म्हणत होत्या. पण हे कितपत योग्य आहे? आणि पोलीस स्टेशनमध्ये त्या बारावीच्या मुलांना म्हणजे एकदम भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचा एकंदरीत सिडको प्रशासन, पोलीस प्रशासन या दोघांच्या मिलीभगतनी हे कारवाई होतोय आणि स्टे ऑर्डर असताना सुद्धा कुठल्याही गोष्टीला कारवाई करत असताना नागरिकांचं म्हणणं ऐकून घ्यावं लागतो. जर वकील असतील, कायदेतज्ञ असतील तर त्यांचं म्हणणं सुद्धा ऐकून घ्यायचं असतो आणि त्यानंतर ते जे काही कायदेशीर कारवाई आहे हे केलं पाहिजे. परंतु मुळात ही कायदेशीर कारवाईच नाही आहे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे.
लहान पोरगा आहे, त्याच्यात काम करून घेत आहे लोक.
नाव घ्या सगळ्यांची, नाव घ्या.
घे रे, घे रे.
ह्यांची व्हिडिओ करा, व्हिडिओ घ्या. लहान पोराकडनं बुटा पॉलिश करून घेत आहे.
घेतली घेतली मी व्हिडिओ पण घेतली.
घ्या आता.
पोलीस पोलीस इथे समोर बसली असून
मी बोलतो ना. समोर पोलीस. ऐका ना, इथे बघा, इथे आज हे लहान लेकरू इथे आलेला आहे, त्याच्याकडनं बुटा पॉलिश करून घेत आहेत ह्या लहान लेकराकडनं. पोलीस इलेक्शन बघा.
तुमचं नाव काय साहेब?
हो, ते बुट दाखव त्यांची, बुट दाखव हे बाजूला. पुढे दाखवा, पुढे दाखवा. हे रुक जा. पोलीस इलेक्शन पोलीस करून देतोय लहान लहान लेकराकडनं.
किरण,
त्याला घेतलं का? याला घ्या.
हा, असो, शेवटी लहान मुलगा जरी असला तरी त्याचा काहीतरी वेगळा विषय असेल, पोटा पाण्याचा प्रश्न असू शकतो. त्या गोष्टीला आम्ही त्या दृष्टिकोन तर अशा पद्धतीने कारवाई होत आहे. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया नोंदवा, अजिबात विसरू नका आणि शेअर करा जास्तीत जास्त. हे हे लाईव्ह पुन्हा आपण तुमच्या समोर घेऊन येणारच आहोत. तुर्तास धन्यवाद. कट कर.